नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. बघा, हनुमान जयंती, तर हनुमान जयंतीसाठी सगळ्यांनी जप सुरू करायचा आहे. ओम हम हनुमते नमा. हनुमानजींची ज्या प्रकारे तुम्हाला सेवा करायची असेल त्या प्रकारे तुम्ही सेवा करा. वायुतत्वरूपी श्री हनुमानजी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या शरीरामध्ये आहेत. असे मानण्यात येते की हनुमानजींना चिरंजीवित्व लाभलेलं आहे. तर असे हनुमानजी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या शरीरामध्ये कसे आहेत? तर वायुतत्वाची ही देवता आपल्या शरीरामध्ये कार्यरत असलेले विविध प्रकारचे वायू, जसं आपण श्वास घेतो, श्वासापासून आपल्या अनाहत चक्र म्हणजे छातीच्या मध्यस्थानापर्यंत, ह्या चक्रापर्यंत जो वायू कार्यरत आहे त्याला म्हणायचं प्राणवायू. त्याचा उपप्राण आहे नाग. आणि मग त्यानंतरचा जो वायू आहे म्हणजे आपण म्हणू शकतो अनाहत चक्रापासून तर आपल्या मणिपूर चक्रापर्यंत जो वायू कार्यरत आहे तो आहे समान वायू, जो आपण जे खाल्लेलं अन्न आहे त्याचं पचन करून त्याचं विघटन करण्यासाठी मदत करतो, त्यातली पोषक द्रव्ये शोषून घेतो. आणि त्याचा उपवायू आहे तो आहे क्रिकल. तर क्रिकल हा खूप महत्त्वाचं काम करतो आणि तो त्यातले पोषणद्रव्य शोधून त्या प्रकारे आपल्या शरीरामध्ये वायूचं चलनवलन होतं. त्यानंतरचं आपल्या मणिपूर चक्रापासून म्हणजे नाभीपासून नाभीच्या चार बोटं खालपर्यंत जो वायू कार्यरत आहे तो वायू आहे अपान वायू आणि त्याचा उपवायू आहे तो आहे कुर्म वायू. तो ह्या वायूचे कार्य काय आहे? तर ह्या वायूद्वारे विसर्जन क्रिया व्यवस्थित होते. आपण म्हणतो की बायकांमध्ये जेव्हा डिलेवरी असते तर त्यावेळेस हा वायू काम करतो आणि त्यावेळेस डिलेवरी व्यवस्थित होण्यासाठी या वायूचे काम होते, जो आहे अपान वायू आणि त्याचा उपप्राण आहे कुर्म. तर खूप छान, म्हणजे आपल्या शरीरामध्ये नको असलेले द्रव्य बाहेर फेकून देण्यासाठी हा वायू कार्यरत आहे. म्हणजे सूक्ष्म स्वरूपामध्ये हनुमानजी कार्यरत आहेत आणि ते आपल्याला आतून शक्ती प्रदान करतात. तर आपण म्हणू शकतो की आपल्या विशुद्ध चक्रापासून म्हणजे इथून वरच्या ज्या चक्रांमध्ये जो वायू कार्य करतो तो आहे उदान वायू आणि त्याचा उपप्राण आहे देवदत्त वायू. तर उदान वायू आणि देवदत्त वायूमुळे तुमच्या विशुद्ध चक्र, मग आज्ञाचक्र दोन भुवयांच्यामध्ये आणि तुमचं सहस्त्रहार चक्र यांचं काम सुरळीत होण्यासाठी हा वायू खूप महत्त्वाचं काम करतो. आणि त्याचं उपवायू आहे देवदत्त, त्याचं पण काम खूप छान आहे की जसं त्याच्याशी संबंधित आहे तुमच्या मेंदूच्या क्रिया प्रतिक्रिया, चेतासंस्थेला जागृत करणं, तर ह्या सगळ्या क्रिया असतात ह्या उदान वायू आणि देवदत्तद्वारे व्हायला लागतात.
आता पूर्ण शरीरभर ज्या वायूचं नियंत्रण आहे, म्हणजे या सगळ्या वायूंवर ज्यांचं नियंत्रण आहे, जो सगळ्या वायूंपर्यंत एक ऊर्जा पोहोचवतो तो आहे आपला व्यान वायू आणि त्याचा उपवायू आहे तो आहे धनंजय वायू. तर आपण ज्याला म्हणू शकतो की व्यान वायू, तर व्यान वायूचं काम आहे की ह्या सगळ्या वायूंवर त्याचे नियंत्रण आहे आणि प्रत्येक त्याच्या उपवायूवर पण त्यांचं नियंत्रण आहे. आणि मग धनंजय वायू, आपल्याला माहिती नाही आहे की आपलं जेव्हा हे शरीर म्हणजे जेव्हा प्राणवायू निघून जातो त्यावेळेस आपल्याला आपण म्हणतो की आपल्याला देहावसन झाले आपण असं म्हणू शकतो. तर त्या ज्या व्यक्तीचा प्राणवायू वाहत नाही किंवा आपण बघतो तर त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की प्राणवायू नाही आहे म्हणजे याला देवाज्ञा झालेल्या आहे या व्यक्तीला. तर ह्या देवाज्ञा झाल्यानंतर पण जो वायू काम करत असतो, या स्थूल शरीराचं विघटन जो वायू करतो तो आहे धनंजय वायू, ज्याचा उल्लेख आहे भगवद्गीतेमुळे. तर धनंजय वायू तुमचं काम करतो की तुमच्या या शरीराचं विघटन कसं करायचं आहे. आपल्याला असं वाटतं की हे स्थूल शरीर मिळालं आणि या स्थूल शरीरावर सगळं अवलंबून आहे, तर नक्कीच अवलंबून आहे. तुमच्याद्वारे काय कर्म व्हायची आहेत ते ह्या स्थूल शरीराद्वारे व्हायला लागतात. त्याला म्हणतात जेव्हा आपण कर्म करत असतो that is आपलं कारण शरीर. आणि कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय. मग कर्मेंद्रिय आपण म्हणू शकतो आपले दोन हात पाय आणि त्याद्वारे होणारे कर्म. ज्ञानेंद्रिय म्हणजे आपले डोळे आणि बाकीचे सगळे सेन्स ऑर्गन. जेव्हा आपल्याला वास येतो, चांगले ऐकू शकतो आपण, चांगलं बोलू शकतो, चांगल्या बुद्धीद्वारे आपण ग्रहण करतो, हे these R <clears throat> याला आपण म्हणू शकतो ज्ञानेंद्रिय. <clears throat> तर खूप महत्त्वाचे आहे आपले ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय यांच्याकडनं कशी कामं करून घ्यायची, कुठल्या गोष्टी आपल्याला आपण म्हणू शकतो की कुठल्या गोष्टी आपल्या ग्रहण करायच्या आहेत. सातत्याने चांगल्या गोष्टींचं ग्रहण आपण करायला लागतो जेव्हा आपण रेकी शिकतो. तर नक्की रेकी शिका, शिका, दुसऱ्यांना शिकवा आणि हे आपलं आयुष्य खूप छान तयार करा. या आयुष्याचा सदुपयोग करा. आपला पवित्र ज्योती स्वरूपात आत्मा, त्या ज्योती स्वरूपामधल्या आत्म्याचे खूप आभार माना. आणि पंचइंद्रियांवर तर तुम्ही ताबा मिळवताच. मग पंचेंद्रिय म्हणजे त्याचबरोबर आपला पंचतत्व, ज्याच्यामध्ये आहे पृथ्वीतत्व, मग आहे जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व, आकाशतत्व. तर वायुतत्वाशी आपण एकरूप व्हायला लागतो. बाकी तत्वांचे पण आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात. तर वायुतत्वाचे आशीर्वाद जास्तीत जास्त मिळवण्यासाठी हनुमान जयंतीला तुम्ही जास्तीत जास्त त्यांचे नामस्मरण करा.
शक्य झाल्यास तुम्ही भीमरूपी महारुद्रा हे प्रभावी स्तोत्र म्हणा. मग त्यानंतर तुम्ही रामरक्षा पण आधी म्हणू शकता, मग तुम्ही भीमरूपी म्हणा आणि त्याचबरोबर श्रीरामांचं जप करू शकता. श्रीराम जय Ram जय जय Ram हा जप करा, जो हनुमानजींना खूप अतिशय प्रिय आहे. अजून हनुमान चालीसा तुम्ही वाचू शकता. तर असं खूप प्रभावी आहे हनुमान जयंती, जे सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या शरीरात वावरत आहे, चिरंजीवत्व ज्यांना मिळालेलं आहे, जे बऱ्याच जणांना ज्यांनी या पृथ्वीतलावर दर्शन दिलेलं आहे, तर त्यांची अनुभूती घेण्यासाठी तर नक्की तुम्ही जास्तीत जास्त तुमची साधना करा, रेकीद्वारे करा. आणि वायुतत्वरूपी श्री हनुमानजींचे अस्तित्व आपण असं मानण्यात येतं की अनाहत चक्र छातीच्या मध्यस्थानी शिवशक्तीचं उग्र असं स्वरूप श्री हनुमानजी, त्यांचे आपण प्रत्येक क्षणाला खूप आभार मानतो बीजाक्षर यमद्वारे. यम हा बीजाक्षर जेवढं जास्तीत जास्त तुम्ही हनुमानजींचा जप कराल तर त्याद्वारे तुम्हाला तुमच्या आयुष्याची दोरी लांबण्यासाठी पण मदत होते. तर खूप क्षणभंगूर हे आयुष्य आहे, पण त्या आयुष्याची दोरी जर तुम्हाला लांबवायची असेल तर नक्की हनुमानजींची तुम्ही जास्तीत जास्त साधना करा आणि नक्की भरपूर जप करा. ओम श्री हनुमते नमो नमः, ओम श्री हनुमते नमो नमः. श्रीराम जय Ram जय जय Ram, श्रीराम जय Ram जय जय Ram. हा जरी जप तुम्हाला करता नाही आला तरी तुम्ही Ram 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 हा जप तुम्ही करू शकता. तर नक्की आपल्या चक्रांना सक्षम ठेवा आणि आपल्या आध्यात्मिक विविध गुरु त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी, श्री हनुमानजींचे आशीर्वाद मिळवण्यासाठी नक्की भरपूर तुम्ही जप करा, तुमची रेकीची साधना करा, श्री हनुमानजींची साधना करा. पौर्णिमा अतिशय पवित्र दिवस, चंद्रतत्वाशी संबंधित या चंचल मनाला शांत करून संकटनाशन हनुमानजींचे तुम्ही नामस्मरण करा. तुमच्यावर येणारे संकट त्यांची तीव्रता नक्कीच कमी व्हायला लागते जेव्हा सातत्याने तुम्ही हनुमानजींचे आभार मानता आणि त्यांची साधना करता. वायुतत्वरूपी श्री हनुमानजींचे आशीर्वाद सगळ्यांना मिळू दे, सगळ्यांचं कल्याण होऊ दे, ही माझी मनापासून इच्छा. ओम श्री हनुमते नमो नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.